हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खेळत आहे आपण B G M I. तर आपण पहिले फ्री फायर, माइनक्राफ्ट याचे व्हिडिओ बनवत होतो, पण आज पहिल्यांदा B G M I try करत आहोत. तर बघूया आपला गेम प्ले. पहिला आपण एरिया ट्रेनिंगची मॅप्स खेळू, नंतर ना आपण डायरेक्ट क्लासिक रँक खेळ कडं वळू. तर माझं मध्ये मध्ये बोलणं अडखळतं आहे आणि मी खूप दिवसाने व्हिडिओ बनवतो आहे. तर चला, सुरू झाली आहे, आपण खेळूया एरिया ट्रेनिंग. तर मित्रांनो बघा तुम्ही, चालू झालेलंच आहे. आमच्या घराच्या खाली अंडीवाला आलाय, बघा अंडीवाला. तर बघा आता तुम्ही पुढचा गेम प्ले. तर आपण आपल्या हाताखाली उशी घेऊन बसूया. तर तुम्ही ह्या व्हिडिओवरती खूप लाईक केले, सपोर्ट दाखवला, तर मी माझा फेस रिव्हील करेन. तर आपण क्लासिक रँक खेळूया. क्लासिक रँक एरिया ट्रेनिंग चला. तर ही ते मॅच आपली सुरू झालेली आहे. अशा तऱ्हेने आपली मॅच सुरू झालेली आहे. तर बघूया आपण कोण जिंकते. हे का आपली इथे आहे मोरे सारिका इथे. तर आपण दोन तीन डाव ह्याचेच खेळणार आहोत, नंतर ना आपण क्लासिक रँक खेळणार आहोत. तर चालू होत नाही अंडीवाला जा की पटकन.
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life.
काय करते अंडीवाला? थांबा, हे बघा आपण स्कारल घेतो आणि ए के फोर्टी सेवन.
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
तर पहिल्या गोळ्या घेऊया थोड्या. चला पटकन, चला भांडणं सुरू झाली, भांडणं सुरू झाली, चला भांडणं सुरू झाली, भांडणं सुरू झाली बघा. चला आपण पुढे जाऊ. तर तर आपण मारलेला आहे मित्रांनो एका ह्याला. तर आपण पण मेलेलो आहे अशा तऱ्हेने. तर पुढच्या स्कारल घेऊया आपण.
Killing spree for the blue team!
चला तर स्कारल बघू काय करते. तर आपण घेतलेलो आहे मध्ये. अशा तऱ्हेने परत सात दोन मी परत मेलेलो आहे. तर ही आपली पहिलीच स्टार्टिंग आहे म्हणून असं होत आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर पुढचा पार्ट नक्की तुमच्यासाठी घेऊन येऊ आम्ही. दोन मिनटं सेटिंगमध्ये जाऊ, थोडीशी सेटिंग करूया आपण.
Blue team is unstoppable!
परत मेलेलो आहे, पण आपले आपण लास्टला आहोत एक पॉइंट करून. तर हे बघा, तर आपण इथे आता एका बंद्याला तरी मारायला पाहिजे.
Enemies ahead! Blue team is in the lead.
आपण मारला आहे त्याला. काय राव मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता काय केले त्यांनी आपल्याला, कुत्र्यागत मारले. मी तर जॉनथन या प्लेयरचा खूप मोठा फॅन आहे. मी मारला आहे बघा. आता आपण इथे जाऊन लपूया. मित्रांनो, मारायचा खूप प्रयत्न केला पण मारू शकलो नाही आपण. तर पुढचा गेम बघा तुम्ही आता काय होते. तेव्हा तिथे एक प्लेयर चढून बसला आहे. आपण तिथे एक बॉम्ब टाकून बघू. बसला असेल मित्रांनो. सॉरी, तर चुकून असं हे सगळं झालं. आम्ही तिघं आणि ती चार जण आहेत. थोडीशी वन साईड तरी पण आम्ही मारतोय. तर बघा पुढचा डाव आता आपण थ्री फिंगर खेळूया. चला, तर आपण किती तीन किल केले आहेत. आपण चार किल केले आहेत आणि पहिल्या नंबरचे सतरा किल. तर बघा तुम्ही काय करायचं. हे बघा मित्रांनो, तुम्ही थोडंसं सपोर्ट दाखवला मित्रांनो.
मित्रांनो, तिथं आपल्याला पण मारतायत. मित्रांनो, आता आपण सहन नाही करणार. आता आपण पुढे जाऊन पाय उचलूया. चला पटकन.
Half of the match is over, and the blue team is in the lead.
मित्रांनो, तर त्यांची पण team comeback करायला लागली आहे. बघू आपण पुढचं गेम काय होतोय.
The blue team is about to win.
मित्रांनो, त्यांचा हा प्लेअर पण खूप खतरनाक खेळतोय. तर आपण ट्वेंटी थ्री. मित्रांनो, तर त्यांच्या प्लेयरला आपण डॅमेज देतोय तरी पण त्यांना डॅमेज काय भेटत नाहीये. तर उद्या आपण आज आपण B G M I खेळतोय, पण उद्या आपण फ्री फायर याचा व्हिडिओ करणार आहोत. तर
Reloading.
मित्रांनो, आपल्याला पहिल्याच ह्याच्यात मारलं की पण आपला आपली विजेता झाली आहे. आपण आपण जिंकलो आहे. तर आता आपण क्लासिक रँक खेळूया. क्लासिक रँक हे का होत नाहीये? तर मित्रांनो आजचा तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहोत. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल स लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण याच चॅनलवरती.